भैरीच्या देवळात चांदवडे पौर्णिमेच्या देऊ हातामध्ये हात. कवळ्या पानाची कवळ्या पानाची दीपकने आणले झुमके अमृता पसंत कर पसंत कर माता.
परस्परे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, चिपळूणमध्ये आलेलो आहे. अ, याच्या आधी ट्रॅव्हलिंगची व्हिडिओ बघितली असेल, तळसर मुंड्यामध्ये आलेलो. तर माझ्या मेवण्याचं लग्न आहे, म्हणजे म, पिऊच्या मावशीच्या मोठ्या मुलाचं लग्न आहे. तर त्यासाठी आज आम्ही आलो होतो लग्नाला आणि ते शिरगावमध्ये आहे. शिरगावमध्ये हॉलमध्ये आहे, आम्ही हॉलमध्ये आलो आहे. आताशी तयारी चालू आहे. त्यानंतर मग लग्नाला टाईम आहे, अजून बराच टाईम आहे. आम्ही आता नऊ वाजलेत आम्हाला इथे आणि आता सगळी तयारी वगैरे आहे. तर ते थोडं काहीतरी शूट करू आपण, कारण कारण प्रत्येक गावातल्या आहेत ना पद्धती कशा वेगवेगळ्या असतात, तर त्या शूट करू. आणि कोणता हॉल आहे तो मी तुम्हाला नक्की दाखवेल. हॉल माझ्या मागे बघताय, खूप मोठा आहे. पी यू वगैरे अजून आलेत नाही, लेडीज अजून कोण नाही आलेत, कारण त्यांची तयारी व्हायला बराच टाईम जातो. तर आम्ही बोललो आम्ही जातो पुढे, अं, नवरदेव वगैरे आला इकडे, तर चला जाऊया, बघूया आजचं लग्न. तुला फटाफट तयार केला आणि घेऊन आलो. Hi hi, good morning, good morning. झोप आली आहे. तर आजचं लग्न ह्या इथे हॉलमध्ये आहे. हे बघा इकडे श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय, शिरगाव, शिरगावमध्ये आहे, ब्राह्मणवाडी. ओके, हा रोड आहे अ, कराड रोड. आता या साईडला गेला तिकडे चिपळूण, चिपळूणवरून हा असा इकडे कराडला जातो आणि ह्या साईडला इकडे पुढे तळसर मुंडे या साईडला आहे. आणि इथूनच हा असा स्वामी समर्थ मंगल कार्यालय. सो इथे आजचं लग्न विधी जे आहे इथे पार पडणार आहे. चला, सकाळ सकाळी नाश्ता आहे, पोहे, कांदा पोहे आणि चहा. कांदा त्यामध्ये आहे, त्याला कांदा पोहे म्हणतात.
असं दाखवतोय.
ओके, इकडे प्रीती आहे.
लिंबू कसा पिळतोयस?
सकाळ सकाळी आम्ही लवकर हॉलवरती आलो तर आम्हाला नाश्ता वगैरे आहे. आता पिऊ वगैरे लेट येणार. तिकडे सुधीर पण आहे. हाय सुधीर, हाय, या नाश्ता करायला सकाळ सकाळी. कसं आहे? मस्त ना?
गाण्याच्या भरीला विड्याच्या ठेवीला आधी देवनामीला गणराया आधी कार्य सिद्धी न्यावे हे वसलेले कार्य सिद्धी न्यावे. गणेश देवा.
शंकर भैरीच्या देवळात चांदवडे पौर्णिमेच्या. शंकर भैरीच्या देवळात चांदवडे पौर्णिमेच्या.
हो हे बघा, ती साडी बघा तिथे येईल त्याच्यावरती. सावकाश काढा.
शंकर बोली दे अमृता हातामधी हात, मारू दे जलमाची गाठ. दे अमृता हातामधी हात, मारू दे जलमाची गाठ. कशी देऊ हातामधी हात, आईची माया हृदयात. कशी देऊ हातामधी हात, आईची माया हृदयात. देवळात चांदणे पडे पौर्णिमेच्या. दे अमृता हातामधी हात, मारू कशी देऊ हातामधी हात, वडिलांची माया हृदयात. कशी देऊ हातामधी हात, वडिलांची माया हृदयात.
आता इकडे बघा, हळद लावल्यानंतर त्या हळद लावून इकडे बघा, इकडे बघा,
शंकर भैरीच्या देवळात चांदणे पडे पौर्णिमेच्या.
तिघांनी पण इकडे बघा, तिघांनी पण बघा इकडे. बघा इकडे. वेट वेट,
शंकर भैरीच्या देवळात चांदणे पडे पौर्णिमेच्या.
पण डोळे बंद करू नका, डोळे बंद करू नका. ओके.
कवळ्या पानाची, कवळ्या पानाची लागली फुले, कवळ्या पानाची, कवळ्या पानाची नवे फुलेली, कवळ्या पानाची, कवळ्या पानाची नवे फुलेली, कवळ्या पानाची, कवळ्या पानाची नवे फुलेली. दीप गाईचा, दीप गाईचा लेकराला, दीप गाईचा, दीप गाईचा लेकराला, दीप गाईचा लेकराला. गोडे कौतुकी, गोडे कौतुकी, हळदी वैसाला, गोडे कौतुकी, गोडे कौतुकी, हळदी वैसाला. फुलेली, गवळ्या पानाची, गवळ्या पानाची नवी फुलेली, गवळ्या पानाची, गवळ्या पानाची नवीन फुलेली, कवळ्या पानाची, कवळ्या पानाची नवीन फुलेली. दर्या तारू तारू उठणारा सुवास सुटेला, दर्या तारू तारू उठणारा सुवास सुटेला, दर्या तारू तारू उठणारा सुवास सुटेला. अमृतारी सोनवरी दीपकने आणले झुमके, अमृता पसंत कर, पसंत कर कानामध्ये घालना, मुंबईला फिरायला चलना, मुंबईला फिरायला चलना, अमृता हळूहळू, मुंबईला फिरायला चलना, अमृता हळूहळू. पाण्याने मारिली भोवरी, अमृता सोनवरी, पाण्याने मारिली भोवरी, अमृता सोनवरी. दीपकने आणले पैंजण, अमृता पसंत कर, पसंत कर, कानामध्ये घालना, मुंबईला फिरायला चलना, मुंबईला फिरायला चलना, अमृता.
हॉलमध्ये आहे ना बराच असा स्पेस आहे. हे बघा, इकडे सिटिंग एरिया आहे, इकडे जेवणासाठी इकडे टेबल वगैरे लागले आहे, इकडे डायनिंग लागलेलं आहे आणि इकडे काउंटर असणार आहे. आणि ह्या साईडला सर्व पब्लिक बसून लग्न वगैरे, लग्नासाठी गेट त्या साईडला.
जयगडची खाडी.
कुठे आहे? हे तीन आहे, आलं आलं थांब. तर इकडे स्टेज आहे आणि इकडे पूर्ण पब्लिकला उभं राहण्यासाठी आहे. बरीच अशी जागा आहे, हे बघा पूर्ण.
बोल
काय बोलू?
बोल.
मग आता तुम्हाला जयगडची खाडी दाखवते.
आत्ती नाही हे टाकशील मोबाईल खाली. थांब थांब थांब,
हे बघा,
तिथे जवळ जाऊ नको.
त्याच्यात मासे पण आहेत.
बाबा बाबा टाकशील मोबाईल.
हो, पण मासे पण आहे त्याच्यात.
हा मासे पण आहेत, मोठे मोठे आहेत.
हा, क्रोकोडाईल, क्रोकोडाईल पण आहे.
हा बारीक आहेत, एकदम बारीक आहेत. मळे मळे मासे.
पप्पा, क्रोकोडाईल पण आहे.
इकडे पाणी आहे, इकडे या साईडला नाला टाईप नाला आहे इकडे.
क्रोकोडाईल पण आहे.
क्रोकोडाईल आहे. ओके.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. त्याच्यावरती सुपारी ठेवा. दैवकृत काशी नवग्रहाला बसायला हुकूम काय विचारा. काशी ब्राह्मण प्रार्थे विष्णुपदे श्री श्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे जाम्बुद्वीपे दण्डकारण्ये देशं समर्पयामि. अस्तु अर्घ्यं समर्पयामि. स्नानीयं समर्पयामि. स्नानाद्योगं कृत्वा सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. धूपं समर्पयामि. माल्याभिषेक सुगंधी मालत्या
आजच्या सर्व विधी आहेत ना इकडे हॉलवरतीच होत आहेत, त्यामुळे आम्ही थोडं लवकर आलो होतो. आता बहुतेकशा विधी होत आल्यात, आता थोड्या वेळाने लग्न वगैरे लागेल. आता मंडळी सर्व येतील, पाहुणे रावणे सगळे येतील. चला जाऊ. इकडे इकडे मस्त एक आहे ना पर्या वाहतो इथून. हे बघा, आणि चिकूल आलाय कंटाळा, कधी एकदाच लग्न लागते असं झालंय त्याला आणि घरी जातोय कंटाळा. हा ना, लहान पोरं नाहीत खेळायला त्याच्यासोबत, त्यामुळे. इकडे बघ, हस की नाही जरा. अरे चिपळूणला आला नाही हसत नाही म्हणजे काय कमालीची गोष्ट आहे बाबा. या ऐशा कशा गोष्ट आहे रे. <laughs> हे हसला हसला.
तेव्हा आली हम्मा. हाय कर, हाय कर देवांश, हाय हाय कर. हे आपण कधी बड्डेला आलो होतो ना याच्या बारसा बड्डेला आलो होतो ना, त्यानंतर त्यानंतर लवकर आम्ही आलो नव्हतो, सावर्ड्यामध्ये आलो नव्हतो. सो इकडे इकडे शुभम पण आलाय, गाडी घेऊन आलाय, काय ऐकत नाही. आणि सगळ्यांना सगळेजण आज संध्याकाळी सावर्ड्याला जाणार इकडे लग्न लावून.
जंगी
<laughs>
नंतर तीन वर्ष कामाला जाणार.
हे घेऊन नाही आला मम्मीला, मम्मीला नाही आणला. अरे अक्षदा, हे चिकू अक्षदा घे, अजून एक द्या ना. ओके, अक्षदानी पेढे आलेत. वाव, आता लगेच. <laughs> ओके, सावर्ड्यावरून आहे ना मामा आणि मामी पण आलेत. मामा ओ हाय करा, हाय, असं असं हाय करा, हाय. <laughs> आज सगळे लग्नानिमित्त भेटतात इकडे. इकडे वंडे पण आलेला आहे, खास लग्नासाठी सगळेजण आले आहेत. आल्याला पेढा पण खाल्ला चिकूने. होय, टाइम आहे अजून, लग्न तरी लागू दे. सो आम्ही संध्याकाळी आहे ना सावर्ड्याला जाणार आहे. ए सावर्ड्याला जाणार संध्याकाळी, लग्न लागल्यानंतर सावर्डा.
सेवराम लेण्याद्री गिरिजात्मकौ सुवरदां विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रान जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
माळाकारे परस्परे करगरा घालो निगो पांगना गातीना मनियो विले भुजगुणी गोर्यांश कानना पाचूचे पदकस्थळी स्मरमना श्रीदेवकी नंदनम.
उदरातुनी प्रभुवरा केली तुझी प्रार्थना, देवा येथोनी सोडवाल तरी मी नेमे करीन पूजन गंधी तुनी काढिले प्रभुवरा, तुम प्रार्थितो पामर भावे श्री सोम प्रभूसी नमितो, कुर्यांत सदा मंगलम शुभमंगलम.
लक्ष्मी पते ते धृगियं स्मरामि. अतिसुमूर्त सावधान. नवरा नवरी तोंडातले विडे खाली टाका. नवरा नवरी तोंडातले विडे खाली टाका. टॉवेल आणि कड्यातलं पाणी डोळ्यात लावा.
पुराण गर्भे संयमातर बुद्धिर्व्यवस्थितां तवैश्वरे यत्र च जगद्वे रक्षा प्रलयकृतैरस्तु यस्तं श्वां प्रत्यमरमन संशयैर्दैवे प्रेतां भिन्नो पशुपतिमतं वैष्णवमिति.
चला, या मस्त लग्न लागून झालेलं आहे आणि आता आपण जेवणाची प्लेट घेतलेली आहे. व्हेज पुरी भाजी, चपाती, बटाट्याची भाजी आहे, फ्लावर बटाटा आहे, बुंदीचा लाडू आहे ना, लाल बुंदी. हे बघा सर्व असं जेवण. इकडे सॅलड आहे, पापड लोणचं, बटाट्याची भाजी आहे. चला, मस्त लग्नाचा कार्यक्रम उरकलेला आहे आणि इथून आता आम्ही चाललेलो आहे सावर्ड्याला. सो चला, आजचा लग्नाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटू असंच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मस्त संध्याकाळची वेळ झाली आहे आणि हा बघा इथेच हॉल आहे बाजूला आणि आपण या गाडीने चाललोय. शुभम घेऊन आलाय गाडी. सो आता जायचं आहे मामांकडे सावर्ड्याला.